लोकलमध्ये झालेल्या वादातून मालाड स्टेशनवर प्रवाशाची निर्घृण हत्या... पोलिसांकडून आरोपी ओंकार शिंदेला अटक... आरोपीला 30 तारखेपर्यंत पोलीस कोठडी. फक्त मुंब्राच नाही तर संपूर्ण राज्य हिरवं करू, इम्तियाज जलील यांच्या वक्तव्यावरून भाजप नेत्यांची टीका. हिरव्या सापांना दफन करण्याचा कार्यक्रम हिंदू करतील, नितेश राणेंची टीका. पालकमंत्री प्रताप सरनाईक यांच्यासमोर शिवसैनिकांचा गोंधळ आणि घोषणाबाजी. जिल्हा परिषदेतील तिकीट वाटपावरून शिवसैनिकांची नाराजी. कल्याण डोंबिवलीतील ठाकरेंच्या सेनेचे 4 नगरसेवक not reachable, police दखल घेत नसल्यामुळे सेनेने लावले बेपत्ता नगरसेवकांचे पोस्टर्स. छगन भुजबळांना क्लीन चिट दिल्याने अंजली दमानिया आक्रमक. दमानियांचं थेट मुंबई हायकोर्टाच्या मुख्य न्यायाधीशांना पत्र. ईडी विशेष न्यायालयानं दिलेल्या निर्णयाला स्थगिती द्यावी अशी विनंती. नाशिकमधून निघालेलं लाल वादळ मुंबईच्या दिशेने. शेतकऱ्यांच्या मागण्यांसाठी माकप आणि किसान सभेच्या नेतृत्वात मोर्चा, हजारो शेतकरी सहभागी. महाराष्ट्रातील तूर उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा. केंद्र सरकारची 2696 कोटी रुपयांच्या तूर खरेदीला मंजुरी. अभिनेते धर्मेंद्र यांना मरणोत्तर पद्मविभूषण पुरस्कार जाहीर, तर माजी राज्यपाल भगतसिंह कोश्यारी, गायिका अलका याज्ञिक यांना पद्मभूषण पुरस्कार. क्रिकेटपटू रोहित शर्माला पद्मश्री पुरस्कार. महिला क्रिकेटपटू हरमनप्रीत कौरचाही पद्मश्री पुरस्काराने सन्मान. 2026च्या पद्म पुरस्कारांची घोषणा. लोकनाट्य कलाकार रघुवीर खेडकर, कृषी क्षेत्रातील योगदानासाठी श्रीरंग लाड, वारली संगीतकार भिकल्या लाडक्या ढिंका यांना पद्म पुरस्कार.
पवार काका पुतण्यांवर टीका करताना शिवतारेंची जीभ घसरली. त्यांनी थेट दळभद्री असा शब्दप्रयोग करत पवारांवर टीका केली. शरद पवार 4 वेळा मुख्यमंत्री आणि अजित पवार 5 वेळा उपमुख्यमंत्री, पण यांना पुरंदरचा खंडोबा दिसला नाही असा टोला त्यांनी लगावला. एकनाथ खडसेंनी मला कायम त्रास दिला, माझ्यावर टीका केली, पण मी निवडून आलो असं म्हणत मंत्री गुलाबराव पाटलांनी खडसेंवर सडकून टीका केली. तुम्ही सर्वांना त्रास दिला म्हणून तुम्हाला आज हे भोगावं लागतंय असा टोलाही त्यांनी लगावला.
मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत भाजप आणि शिवसेनेनं एकत्रित महायुती म्हणून निवडणूक लढवली. मुंबईकरांनी महायुतीला पसंती दिली, त्यामुळे आता लवकरच आमची एखादी बहीण मुंबई महापालिकेच्या महापौरपदी विराजमान झालेली दिसेल, असं वक्तव्य चित्रा वाघ यांनी केलं. राज्यातील सरकार भ्रष्टाचारी आहे असं म्हणत प्रकाश आंबेडकरांनी सरकारवर निशाणा साधला. महापालिका निवडणुकीदरम्यान पिंपरी चिंचवडमध्ये अजित पवारांनी केलेल्या वक्तव्याचा समाचार त्यांनी घेतला. बारामती शहर राष्ट्रवादीच्या अध्यक्षपदी किरण इंगळे यांची निवड झाली आहे. अजित पवारांकडून किरण इंगळे यांना नियुक्तीपत्र देण्यात आलं, तर किरण इंगळे समर्थपणे जबाबदारी पार पाडतील असा विश्वास अजित पवारांनी व्यक्त केला. शिवसेनेचे आमदार तानाजी सावंत यांचे पुतणे धनंजय सावंत यांनी बंडखोरी केली आणि उमेदवारी अर्ज दाखल केला. पक्षांतर्गत वादानंतर धनंजय सावंत जिल्हा परिषदेसाठी अर्ज दाखल करत कार्यकर्त्यांचा मेळावा त्यांनी घेतला. परभणी जिल्हा परिषद निवडणुकीसाठी झालेली शिवसेना भाजपची युती फिसकटली. बोलणी झालेल्या जागांवर भाजपनं उमेदवार दिले, त्यामुळे शिवसेना आक्रमक झाली. भाजपनं दिलेला शब्द न पाळल्याचा आरोप शिवसेनेनं केला. ज्यांना कावीळ झालेली असते त्यांना संपूर्ण जग पिवळं दिसतं असं म्हणत भाजप नेत्या चित्रा वाघ यांनी संजय राऊतांना टोला लगावला. राऊतांनी ट्विट करत एकनाथ शिंदेंवर टीका केली होती, त्याला चित्रा वाघ यांनी प्रत्युत्तर दिलं. धाराशिवमध्ये शिवसेनेच्या एबी फॉर्म वाटपावरून वाद झाला. झडपी उमेदवारांची तिकीटं राणा पाटलांकडे दिल्याचा आरोप शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी केला. राजन साळवी आणि शिवसेना पदाधिकाऱ्याची ऑडिओ क्लिप व्हायरल झाली, तर साळवींनी सर्व आरोप फेटाळले. कल्याण डोंबिवलीमधील ठाकरेंच्या सेनेचे 4 नगरसेवक not reachable आहेत. पोलीस दखल घेत नसल्याचा आरोप करत बेपत्ता नगरसेवकांचे पोस्टर लावण्यात आले. सोलापूरच्या जिल्हा परिषद गटातील 60 जागांवर भाजपचे उमेदवार निवडणूक लढणार आहेत, तर शिवसेना आणि राष्ट्रवादीसोबत 3 तालुक्यात भाजपनं युती केली आहे. मालेगाव महापालिका सत्ता स्थापनेमध्ये नवीन ट्विस्ट आलाय. बहुमत असताना सेक्युलर फ्रंटनं शिवसेनेला पाठिंबा देण्याची साद घातली आहे. शिवसेनेकडून सकारात्मक प्रतिसाद मिळाल्याची माहिती आहे. यानंतर पाहूयात पुढची बातमी. वक्तशीर आणि आपल्या कामाच्या विशेष पद्धतीसाठी जसे उपमुख्यमंत्री अजित पवार ओळखले जातात, तितकेच ते आपल्या रांगड्या पण दिलखुलास भाषणामुळे त्यांच्या चाहत्यांमध्ये प्रसिद्ध आहेत. आणि याच अंदाजात त्यांनी बारामतीमध्ये झालेल्या प्रचार सभेत आपल्या लग्नाची गोष्ट सांगितली. त्यांनी सांगितलेला लग्नाचा किस्सा चांगलाच चर्चेत आहे.
माझं स्वप्न होतं छत्रपती कारखान्याचं चेअरमन व्हायचं स्वप्न होतं. त्याच्या आयला ती राहिलं बाजूला आणि माळेगावचंच चेअरमन झालो मी. छत्रपतीच तर माझं ज्यावेळेस मी बेक्या तुम्ही सगळ्यांनी माझ्या लग्नाच्या आधी, जसं याला लग्नाच्या आधी सभापती केलं तेव्हा लग्नाच्या आधी तुम्ही मला संचालक केलं, त्याच्यामुळे मी संचालक झाल्यामुळं आमचं जुळलं लग्न. डायरेक्टर आहे डायरेक्टर.
अरे तेच सांगतोय ना, मी डायरेक्टर झाल्यामुळं त्यांनी आम्हाला स्वीकारलं नाही. तर कोण स्वीकारतं ज्या आयला ही कोण आहे. हे बघा, एवढं सगळं सांगायचं आणि चिठ्ठी काय, मोडवे गावातील मोकाट गायींचा बंदोबस्त करा. आयला म्हणजे एवढं सगळं सांगितलं तरी राग येणार नाही तर काय येणार. हे चाललंय ना काम. आता मी नासाचं सांगतोय आणि मोकाट जनावरांचं सांगतोय. काय तिच्या आईला त्याचा सत्कार करू यांड्र नारळ त्याच्या डोक्यात फोडतो तो. काय म्हणजे कुठं काय सांगावं, माझी लिंक तुटती त्याच्यात, सगळं माझं वाटोळ होतंय. मी चांगलं माझ्या लोकांना समजून सांगतोय आणि मोकाट जनावर पकडा. मला सांगा दादाराव, तुमच्या तिथं ती बोलतोय एक आणि इथं येऊन सांगतोय तिसरं. रात्री एक दिवसा एक असला अजिबात नाही, ते उघडं पडतं. असं करू नका, त्याच्यामधनं काही तुम्ही मिळवणार नाही. का त्याचं डायरेक्टर पद झालं, त्याच्या बहिणीला नगरसेवक पद झालं की काम संपलं का? कुठं आहे? हां, आईला आईला चुकून बहिणीला म्हणलं. आता एवढ्या ह्याच्यात जरा चुकतंय, समजून उमजून घ्या, मला समजून उमजून घ्या. अरे पण स्वप्नील कुठे गेला? तिकीट मागताना कसं येतात, तिकीट द्या, तिकीट द्या, तिकीट द्या. मी मात्र कोणालाही तिकीट दिली तर मी मात्र त्यांची कामं करायची आणि तुम्ही तुमच्यापुरतं बघणार.
यानंतर पुन्हा घेऊयात बातम्यांचा वेगवान आढावा. प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला केंद्र सरकारकडून देशातील 2026च्या पद्म पुरस्कारांची घोषणा करण्यात आली आहे. लोकनाट्य क्षेत्रात तमाशा कलाकार रघुवीर खेडकर आणि कृषी क्षेत्रातील योगदानाबद्दल श्रीरंग लाड यांना यंदाच्या वर्षीचे पद्म पुरस्कार जाहीर झाले. अभिनेते धर्मेंद्र यांना मरणोत्तर पद्मविभूषण पुरस्कार जाहीर झाला. तर माजी राज्यपाल भगतसिंग कोश्यारी आणि गायिका अलका याज्ञिक यांना पद्मभूषण पुरस्कार जाहीर झाला. पालघरच्या जव्हारमधील वाळवंडा या अतिदुर्गम भागामध्ये राहणारे भिकल्या धिंदा यांना पद्मश्री पुरस्कारानं सन्मानित केलं जाणार आहे. आदिवासी समाजातील तारपा हे पारंपरिक वाद्य त्यांनी साता समुद्रापार पोहोचवलं. मागील 80 पेक्षाही जास्त वर्षांपासून भिकल्या धिंदा हे तारपा वाद्य वाजवत आहेत. क्रिकेटपटू रोहित शर्मा आणि हरमनप्रीत कौर यांना पद्म पुरस्कार जाहीर झालाय. रोहित आणि हरमनप्रीत कौरचा पद्मश्री पुरस्कारानं सन्मान केला जाणार आहे. महाराष्ट्रातील तूर उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. तूर उत्पादक शेतकऱ्यांच्या हितासाठी केंद्र सरकारनं महत्त्वाचं पाऊल उचललंय. 2696 कोटी रुपयांच्या तूर खरेदीला केंद्र सरकारनं मंजुरी दिली आहे. सलग सुट्ट्यांमुळे लोणावळा आणि खंडाळा परिसरामध्ये मोठी वाहतूक कोंडी झाली. खंडाळा घाटात वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या, त्यामुळे वाहतूक संथ गतीनं सुरू होती.